Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. परभणी इथे संविधानाचे प्रतीक असणाऱ्या संविधानाची तोडफोड करून संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान दिलं. या संविधानाच्या माध्यमामधनं सर्व समाज गुण्या गोविंदानं राहतोय. मात्र काही समाजकंटकांनी परभणी या ठिकाणी गालबोट लावलंय. ही घटना आंबेडकरी जनतेच्या दृष्टीनं निषेधार्ह आहे. सदर घटनेच्या अनुषंगानं समाजात प्रचंड अशी चीड निर्माण झाली आहे. झालेल्या घटनेच्या अनुषंगानं मोर्चे राज्यभर काढण्यात येत आहेत. काही अनुचित घटना देखील घडून गेल्या आहेत. मात्र यामध्ये आरोपी मोकाट फिरतायत. आरोपींवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा ही साधी मागणी आंबेडकरी जनतेची होती. मात्र तसं न करता सदर आंदोलनामध्ये असलेले भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आणि योगायोगानं सदर भीमसैनिकांचा जामीन होऊन देखील पोलिसांनी त्याला जाणीवपूर्वक ताब्यातच ठेवलं आणि दुर्दैवाने या भीमसैनिकाचा पोलीस कोठडीमध्येच मृत्यू झाला. कोठडीमध्ये असलेल्या भीमसैनिकाचा कोठडीत मृत्यू होतोच कसा, हा भीमसैनिकांना पडलेला मोठा प्रश्न आहे. झालेल्या तपासाच्या अनुषंगानं त्याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे झालाय असा रिपोर्ट सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. संविधानाचे रक्षण करणाऱ्याला संपवून टाकलं आणि संविधानाची तोडफोड करणाऱ्याला मात्र मोकळं सोडलाय, ही कुठली नीती? या घटनेमध्ये आरोपी नंतर कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड हेच दोषी आहेत ही खात्रीच झाली आहे. पोलीस स्टेशनमध्ये भीमसैनिकाच्या झालेल्या मृत्यूच्या अनुषंगानं घटनेचा निषेध करण्याच्या दृष्टीनं आंदोलनात्मक दिशा ठरवण्यासाठी अकोले या ठिकाणी आंबेडकर चळवळीमधील कार्यकर्त्यांनी बैठक घेऊन येत्या तेवीस तारखेला या परभणी घटनेच्या निषेधार्थ जन आक्रोश आंदोलन आयोजित केलं आहे. तरी या आंदोलनासाठी सर्व आंबेडकरी तसेच संविधानप्रेमी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय.
ते संविधानाचं प्रतीक असलेल्या स्टॅच्यूची मोडतोड करण्यात आली. ज्यानं मोडतोड केली त्याच्यावरती गुन्हे दाखल करा, त्याला अटक करा, या मागणीसाठी परभणी जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी जादा जनता शांततेच्या मार्गानं जनआंदोलन करत असताना, शांततेच्या मार्गाने मोर्चा करत असताना त्या मोर्चानंतर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून घरात घुसून आमच्या आया बहिणी लहान मुलं असतील यांना मारहाण केली, काही तरुण कार्यकर्त्यांना अटक केली आणि एकदम प्रचंड अशी दहशत परभणी जिल्ह्यातल्या घराघरात निर्माण झाली. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बी शिकणारा विद्यार्थी यालाही अटक केली आणि अटक करून पोलीस स्टेशनमध्ये त्याला अमानुष मारहाण केली आणि या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. वास्तविक या देशात नेमकं चाललंय तरी काय, या सर्वच घटनेचा शब्दात निषेध व्यक्त करता येत नाही. या घटनेचा निषेध करण्यासाठीच तालुक्यातील तमाम आंबेडकरवादी जनतेच्या वतीनं, संविधानप्रेमी जनतेच्या वतीनं सोमवार दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अकोले तहसील कार्यालयावरती जन आक्रोश आंदोलन आयोजित केलं आहे. आपण जास्तीत जास्त संख्येनं आंबेडकरवादी जनतेनं या जन आंदोलनामध्ये आपल्या घरातला प्रश्न म्हणून उपस्थित राहावं ही विनंती करतो.
अकरा डिसेंबर रोजी परभणी येथे एका माथे फिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधानाचे जे संविधानाचं त्या ठिकाणी शिल्प होतं ते शिल्प फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदरील व्यक्तीवर पोलिसांनी अत्यंत म्हणजे दबावाखाली येऊन, राजकीय दबावाखाली येऊन त्या व्यक्तीला अटक केली आणि त्याला मनोरुग्ण ठरवलेलं आहे. सदर घटना घडल्यानंतर परभणी शहरामध्ये आंबेडकरी समुदायाचा मोठा उद्रेक झाला आणि त्या उद्रेकातून त्या ठिकाणी जे काही उद्रेक होणं किंवा लोकांच्या भावना व्यक्त करणं हे सा साहजिक होतं आणि त्या सा त्या भावनेच्या भावनेला विरोध करीत असताना पोलीस प्रशासनानं घरात कोम्बिंग ऑपरेशन करून बौद्ध वस्तीमध्ये अक्षरशः घरात घुसून महिलांना, लहान मुलांना मारहाण केली. बरेच लोक जखमी झाले, बऱ्याच लोकांना, निरपराध लोकांना अटक करण्यात आली. या सदर घटनेच्या बाबतीत महाराष्ट्रभर जो जो जन आंबेडकरी समुदायामध्ये जो उद्रेक निर्माण झालेला आहे, संताप व्यक्त होतोय पोलीस प्रशासनाच्या कारवाईचा. याच्या या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्रभर जी आंद बंद झाले, आंदोलन झाली, याचाच एक भाग म्हणून येत्या सोमवारी तेवीस तारखेला तेवीस तेवीस तारखेला तेवीस तारखेला आपण अकोले येथे या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन करणार आहोत. या आंदोलनामध्ये आंबेडकरी तालुक्यातील सर्व आंबेडकरी समुदाय, समाज, त्याचबरोबर संविधानप्रेमी ना नागरिक मोठ्या संख्येने या कार्य आंदोलनात सहभागी व्हावं असं या ठिकाणी आजच्या बैठकीत ठरलेलं आहे. या ठिकाणी आजची बैठक या ठिकाणी आंबेडकरी सर्व संघटना, समाज संघटनांच्या वतीनं झालेली आहे आणि संघटनेच्या वतीने येत्या तेवीस तारखेला आंदोलन करण्याचं निश्चित केलेलं आहे.
परभणी येथील संविधान शिल्पाची जी तोडफोड झालेली आहे त्या निमित्तानं प्रथमतः तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. खरं तर आज अकोल्यातील सर्व आंबेडकर चळवळीत काम करणारे सर्व पदाधिकारी या ठिकाणी अकोला या ठिकाणी जमलेले आहे. खरं तर निंदनीय गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि संविधानाच्या प्रतीक असलेल्या शिल्पाचा त्या ठिकाणी तोडफोड झालेली आहे. प्रत्येक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याच्या मध्ये मनामध्ये चीड निर्माण आणणारी गोष्ट त्या ठिकाणी घडलेली आहे. खरं तर या निमित्तानं मोर्चा आंदोलन होणं स्वाभाविक आहे स्वाभाविक आहे आणि म्हणून त्या ठिकाणी देखील काही मोर्चे आंदोलनं झाले. मात्र कॉम्बिंग ऑपरेशनच्या निमित्तानं त्या ठिकाणी आमच्या ज्या महिला असतील, त्या ठिकाणी नोकरदार वर्ग असतील किंवा शिक्षण घेणारे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांवर अमानुषपणे मारहाण केली, महिला महिलांवरती देखील अमानुषपणे मारहाण केली आणि म्हणून अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. हे घडत असताना, कॉम्बिंग ऑपरेशन होत असताना त्या ठिकाणी सूर्यवंशी नावाचा जो तरुण विद्यार्थी होता, केवळ शूटिंगच्या निमित्तानं त्या ठिकाणी गेला. जी घटना घडत होती, जी महिलांना मारहाण होत होती, ती मारहाणीचं शूटिंग करत असताना त्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्याला कोठडीमध्ये टाकलं आणि कोठडीमध्ये टाकले असल्यानंतर त्याचा देखील त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. खरं तर त्यामध्ये देखील शंका निर्माण होण्यासारखा आहे की त्याचा मृत्यू होतोच कसा, आणि म्हणून आम्हाला सर्वांना शंका आहे की त्या ठिकाणचे जे पोलीस निरीक्षक असतील किंवा सहाय्यक जे जे पदाधिकारी असतील त्यांच्या त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे असं सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेलं आहे. आणि म्हणून अकोले तालुक्यामध्ये प्रचंड चीड आहे. ती चीड आम्ही या निमित्तानं सर्व अकोले तालुक्यातील सर्व समाज बांधव येत्या तेवीस तारखेला तेवीस डिसेंबरच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन करतो आहोत. अकोले तालुक्यातील तमाम जनतेला माझी विनंती आहे, आपण सर्वांनी या जन जन आक्रोश आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं सहभागी व्हावं अशी या निमित्तानं विनंती करतो.
सचिन खरासी, चोवीस तास, अकोले.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.